करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिरात आपण कोल्हापूर येथील उभे आहोत. श्री करवीर निवासिनी महालक्ष्मीचा जर आपण स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीनं विचार केला तर त्यामध्ये आर्किओलॉजीच्या तज्ज्ञ लोकांच्या मते सगळ्यात पहिला जो ठाणे येथील संजाण येथील एक ताम्रपट आहे, त्यामध्ये अठराशे पंच्याहत्तर सालचा राजा कर्णदेवाच्या या ताम्रपटामध्ये सर्वात प्रथम महालक्ष्मीचा राजा अमोघवर्ष यानं त्याची करंगळी अर्पण केली, यापासून लिखित पुरावे सापडतात. साधारण जर मंदिराच्या स्थापत्य शैलीचा विचार केला तर त्यामध्ये चालुक्यकालीन प्रभाव आढळतो आणि त्यानंतर काही यादव काळामध्ये या मंदिरामध्ये दुरुस्ती झालेली आहे. तसंच बाहेरील जे गरुड मंडप वगैरे आहे हे मराठा काळामध्ये झालेलं काम आपल्याला दिसून येतं. करवीर निवासिनी महालक्ष्मीचं जे पीठ आहे हे भारतातील एकावन्न शक्तिपीठापैकी प्रमुख पीठ मानलं जातं. जेव्हा दक्ष महाराजांनी यज्ञ केला होता आणि त्यावेळी सतीने यज्ञाच्या मध्ये उडी घेतल्यानंतर तिचं संपूर्ण प्रेत जळतेलं भगवान शंकर हे घेऊन फिरत असताना सतीचे नेत्र इथं पडलेलं मानलं जातं. त्यामुळं भारतातील प्रमुख शक्तिपीठापैकी मानलं जातं. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी ही आद्या शक्ती आहे. त्यामुळं तिची जी सगळी विष्णुपत्नी शिवपत्नी असं कुठलाही प्रचलित लोकांच्या मध्ये जो हे आहे तसं नसून ती मुख्य आद्य लक्ष्मी असून तिच्यापासून ही सर्व रूप अवतारित झाली असं मानलं जातं. देवीची या ठिकाणी वैष्णव लोक, शैव लोक आणि शाक्त लोक या तिन्हीही भारतीय संप्रदायातील लोक भक्तिभावानं मोठ्या प्रमाणावर पूजा करतात. महाराष्ट्रामध्ये प्रचलित तीन जी साडेतीन शक्तिपीठ आहेत यामधील एक प्रमुख शक्तिपीठ कोल्हापूरचं महालक्ष्मीचं पीठ मानलं जातं. मोठ्या प्रमाणावर आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणावर भाविक मंदिराला भेट देत असतात. स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीनं जर बांधकाम शैलीचा विचार केला तर त्रिकूट प्रकारातलं मंदिर आहे. महालक्ष्मीचं मंदिर मध्यभागी असून देवीच्या डाव्या हाताला सरस्वतीचं मंदिर आणि उजव्या हाताला महाकालीचं मंदिर आहे. देवीचं मंदिर हे पश्चिमाभिमुख आहे आणि त्याच्या भोवती चार चौकोनी आकारचा प्रकार असून त्याला मंदिरात प्रवेश करायला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे चार दरवाजे आहेत. यातील प्रमुख दरवाजा हा पश्चिमेकडील महादरवाजा मानला जातो, त्याला महाद्वार असं देखील म्हणतात. हे महाद्वार साधारणपणे बाराव्या शतकात बांधलं असावं असं मानलं जातं. मंदिराच्या स्थापत्याच्या दृष्टीनं आणि त्याचा काळ ठरवताना जर विचार केला तर महालक्ष्मीची मूर्ती इतिहास आणि स्थापत्य अभ्यासकारांच्या मते साधारण दहाव्या शतकापर्यंतचा तिचा काळ जात असावा असं मूर्तिशास्त्र तज्ज्ञांचं मत आहे. आणि या मंदिराच्या संदर्भातले अनेक शिलालेख प्रसिद्ध असून साधारण तीस ते पस्तीस शिलालेखांमध्ये महालक्ष्मीच्या संदर्भात उल्लेख येतात. त्यातील काही शिलालेख हे महालक्ष्मी मंदिरातच असून त्यामध्ये यादवकालीन काही बाराव्या शतकातले वगैरे शिलालेख या मंदिरामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. यावरून मंदिराचा काळ हा नक्कीच दहाव्या अकराव्या शतकापर्यंत आपल्याला मानण्यास कोणतीच इतिहासकारांच्या मते.